Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. प्रक्षोभ वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू, हे देशासाठी घातकच. मोशीन तांबोळी. ग्रामपंचायत सदस्य तथा प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष मोशीन तांबोळी यांच्या वतीने सर्वधर्मीय युवकांसमवेत इफ्तार पार्टीचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथे दक्षिण सोलापूर तालुका प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य मोहसीन तांबोळी यांच्या पुढाकारातून गावातील जामा मशीद येथे जातीय सलोखा अबाधित राखण्यासाठी सर्वधर्मीय रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या रोजा इफ्तार पार्टीस वळसंग पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, खालिद मनियार, समीर शेख, इरफान शेख, तायर कारभारी, इब्राहिम सुतार, हुसेन पटेल, होटगीचे उपसरपंच असीम शेख, अशफाक मुल्ला, सिद्धाराम कोडले, संतोष गायकवाड, संजय गायकवाड, लक्ष्मण घोडगे, योगेश चनशेट्टी, रवी गायकवाड, बालाजी पारसवार, स्वामीनाथ कोडले, सिद्धार्थ गायकवाड, पंडित स्वामी, काशीनाथ फुलारी, कलया स्वामी, धनराज चौगुले, मल्लीनाथ डब्बे, शफीक पटेल, पीरसाहेब अमलीचुंगे, काशिम अमलीचुंगे, करीम फुलारी, हारून फुलारी, सादिक माशाळकर, अनवर तडमुड यांच्यासह सर्व समाजातील प्रमुख युवकांच्या उपस्थितीत या पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सध्या सर्वत्र देशभरात जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केले आहेत. हाणून पाडण्यासाठी आपण सर्व समाज बांधव एकच आहोत. सर्व धर्म समभाव हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या पार्टीचे आयोजन करण्याचा मागचा मूळ उद्देश पत्रकार अल्ताफ पटेल यांनी यावेळी सांगितले. जातीय तेढ तसेच प्रक्षोभक वक्तव्य करून जातीय सलोखा बिघडवण्याचे काम सध्या सर्वत्र सुरू आहे. जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण करून आपला राजकारण सुरू ठेवण्याचे काम सध्या देशभरात सुरू आहे. प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष मोशीन तांबोळी यांनी याला थारा देत सर्व धर्मसमभावाचा नारा देत हा अभिनव उपक्रम त्यांनी हाती घेतल्याचे यावेळी प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी सांगितले. सर्व समाजातील बांधवांना एका छत्राखाली आणण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केला आहे. कुठलेही जातीपातीचे राजकारण आम्ही करत नाही, आपण सगळे एकच आहोत, हा संदेश आपण या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केल्याचे मोशीन तांबोळी यांनी सांगितले.
सैनिक आहेत, शिवसैनिक आहेत, प्रहारचे आहेत, सगळ्या म्हणजे जाती समाजाचे लोक इथं आलेले आहेत आणि निश्चितच ही माझ्या मुस्लिम समाजाच्या दृष्टीनं खूप मोठी आणि चांगली गोष्ट आहे भाऊ. आणि दुसरी एक गोष्ट, आम्ही एक अभियान इथं राबवणार आहे. मस्जिद परिचय, म्हणजे हिंदू समाजातील ज्या इतर समाजातील लोकांना बोलवून मस्जिद काय आहे, मस्जिद बांधण्याचा उद्देश काय आहे, मस्जिदीमध्ये नेमकं काय चालतं, कुराणचं पठण कुठं करतात, नमाज कशी अदा केली जाते, मेंबर कशाला म्हणतात आणि इमामचं कर्तव्य काय आहे, हे सगळं आम्ही सांगणार आहे. जेणेकरून मुस्लिमेतर समाजामध्ये मशिदीबद्दल जे गैरसमज आहेत ते गैरसमज आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याची सुरुवात देखील झालेली आहे. आणि आज हे कार्यक्रमाने त्याला म्हणजे दुजोरा दिलेला आहे आमच्या मोहसिनभाईंनी. तर निश्चितच यापुढे देखील तुमच्या सगळ्या समाजाचं आम्हाला सहकार्य लागणार आहे. अडीअडचणीमध्ये तुम्ही, आम्ही अल्पसंख्याक आहे, तर आमच्यासोबत आमच्या पाठीशी तुम्ही जातीवादी शक्तींना थोपवण्यासाठी, रोखण्यासाठी सदैव आमच्या पाठीशी राहावं, मोहसिनभाईच्या पाठीशी राहावं, या ठिकाणी इतकीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळेजण आलात म्हणून सर्वप्रथम माझ्या समाजाच्या वतीनं, माझ्या मोहसिनभाई माझे लहान भाऊ यांच्या वतीनं, त्यांच्या परिवाराच्या वतीनं, त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीनं मी आभार मानतो. धन्यवाद.
रोजा इफ्तार पार्टीनिमित्त सर्व जाती धर्मातील लोकांना एक चैतन्य म्हणून, चैतन्य निर्माण व्हावं म्हणून सध्याच्या परिस्थितीवर आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हिंदू मुस्लिमांना कसे भेदभाव करायचे, कुठं तर एखादी ठिणगी टाकायची, कुठं तर पेटवून द्यायचं आणि त्यात आपली भाकरी भाजून घ्यायचं, असं राजकारणाचं काम चालू आहे. अशामध्ये समाजकार्य म्हणून आमच्या मोहसिनभाई तांबोळींनी आणि वळसंगकरांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे लोकांसमोर एक वेगळा इतिहास निर्माण केलेला आहे. त्या इतिहासाला माझा दुजोरा म्हणून किंवा माझ्या प्रहारच्या टीमच्या वतीने आमचे खालिदभाई असतील, जमीरभाई असतील, मोहसिनभाई असतील आणि आमचे प्राईड ग्रुपचे अध्यक्ष, असे सर्व टीमच्या वतीने आम्ही आत्ता बोलल्याप्रमाणे आम्ही खंबीर कुठलाही जाती धर्म न मानता मुस्लिम समाज असू दे, इतर समाज असू दे, आम्ही आपल्या पाठीशी आहोत हे मी आता आपल्याला इथं या माध्यमातून सांगू इच्छितो. आपल्या कुठल्याही अडीअडचणी असतील तर आम्हाला त्यात खारीचा वाटा जर उचलण्याचा प्रयत्न आम्ही केला किंवा तुम्ही जरी आम्हाला सांगितलं तर आम्ही तुमच्या कामात सहभागी होत असू दे, ते कुठलाही विषय असू दे, मी आता आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.